ओबीसी समाजाला ओबीसी समाजानं ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आता मराठा आमदारांना मतदान करायचं नाही, कारण त्यांना निवडून दिलं पण त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत कसलीच भूमिका घेतली नाही, बग्याची भूमिका घेतली.
लोकसभा असो की विधानसभा,
उलट मराठा समाजाला ओबीसीमध्ये कसं घुस घुसवता येईल याविषयीच मरा ह्या मराठा आमदारांनी त्या ठिकाणी प्रयत्न दिसून येत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी ओबीसीने निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाच्या आमदारांना मतदान करायचं नाही. मी आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला आम्ही विनंती करत आहे, आवाहन करत आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी फक्त ओबीसीचाच उमेदवार जो आहे, आपलंच मत, आपलाच नेता, आपलाच पक्ष आणि आपली सत्ता, आपलाच खासदार आणि आपलाच मंत्री, असं हे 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 वाक्य आहे.
लोकसभा विधानसभा म मतदान
आम्ही हे केलेलं आहे. आणि आमच्या छोट छोट्या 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 समाज आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आम्ही जिसकी जिसकी संख्या संख्या भारी उसकी उतनी भागीदारी अशा प्रकारे सगळ्या समाजामध्ये आम्ही एक विश्वास संपादन केला आहे की जी काही सत्ता येईल ती सगळ्यांनी आम्ही सगळे आम्ही वाटून आम्ही घेणार आहोत.
लोकसभा
आज ओबीसी बहुजन पार्टीच्या प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांची एक संयुक्त बैठक जी आहे ते आज या ठिकाणी सकाळपासून आज सुरू झालेले आहे. आजच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते आजच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत. त्यातल्या त्यात आज जवळपास वीस उमेदवार जे आहेत आमचे लोकसभेचे वीस उमेदवार आज आजच्या बैठकीत आम्ही नक्की बावीस उमेदवार आजच्या बैठकीत आम्ही नक्की करण्यात आलेले आहेत. सगळे उमेदवारसुद्धा आजच्या बैठकीत हजर हजर होते. आता ही आमची उमेदवाराची यादी जी आहे ती आमची वीस बावीस उमेदवार जरी तयार असली तरी वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर जे आहेत त्यांच्याशी आमची बोलणी सुरू आहे. पहिली बैठक झालेली आहे, आता दुसरी बैठक आमची येत्या दोन तीन दिवसात होण्याची शक्यता आहे आणि ती फायनल बैठक असेल.
फायनल होईल.
त्या बैठकीमध्ये आमची युती एकदा फायनल झाली की मग आमची यादी जी आहे, आमचे उमेदवार जे आहेत ते उमेदवार आमचे जाहीर केले जातील. प्रत्येक ठिकाणी, इव्हन बारामतीसारख्या ठिकाणीसुद्धा या ठिकाणी आमचे तीन तीन उमेदवार तयार झालेले आहेत आणि त्या ठिकाणी तीन तीन प्रस्थापित उमेदवाराच्या समोर आमचा एकच विस्थापित जो आहे तो उमेदवार आमचा ओबीसी असणार आहे. आणि ह्यावेळी नक्की बारामती सुद्धा बारामतीसुद्धा जी आहे ती आम्ही ओबीसी भटकेमुक्त जे आहे आणि वंचित आमची युती जी आहे ते जिंकल्याशिवाय राहणार नाही.
जिंकू एस सी
बाकीच्या ठिकाणीसुद्धा अनेक परभणीसारख्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके आहेत, त्यांना आम्ही विनंती केलेली आहे त्या ठिकाणी लढण्याची आणि त्यांचं जवळपास फायनल फायनल झालं.
नाही, फायनल केलं
आंबेडकरांसुद्धा आम्ही त्यांच्या नावाची आम्ही चर्चा पण केलेली आहे. त्या ठिकाणी टी पी मुंडे साहेब असतील, बी बीडमधून इच्छुक आहेत, मी सुद्धा सांगलीमधून सांगलीमधून सुद्धा माझ्या नावाची सुद्धा शिफारस त्या ठिकाणी आज आज केली गेलेली आहे.
नाही. इच्छुक इच्छुक नाहीत, आम्ही उभा राहणार. फायनल. तसंच म्हणा, तसंच म्हणा, बीडमध्ये इच्छुक
आणि तसंच बीडमध्ये टी पी मुंडे सरांच्या नावाची शिफारस आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असे अनेक आमचे महत्त्वाचे नेते, आमचे रत्नागिरीमधून आमचे बावकर साहेब असतील, डाफळे साहेब असतील, त्या ठिकाणी आमचे ब भोसीकर आहेत त्या ठिकाणी नांदेडमधून त्या ठिकाणी निवडणूक लढवायला इच्छुक आहेत.
भोसीकर असेल, भोसीकर असतील.
अशा प्रकारे आमची फार मोठी टीम या महाराष्ट्रामध्ये तयार आहे.
सलगर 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 उस्मानाबाद,
उस्मानाबादमध्ये आमचे सलगर, अर्जुन सलगर आहेत नेते, असे सगळे नेते मंडळी.
बारामती, बारामतीमधून भागवत.
नगरमध्ये सुद्धा फार मोठी लढत या ठिकाणी होणार आहे. नगरची तर पूर्ण टीम आज या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय पर्याय जो आहे तो आमच्या ह्या पक्षाच्या माध्यमातून नक्कीच उभा केला जाईल. आणि ह्या ओबीसी आरक्षणाचा हा जो बट्ट्याबोळ महाराष्ट्रामध्ये झालेला आहे त्याचं उट्टं काढायची संधी जी आहे तर ओबीसी समाज सोडणार नाही. ज्या दिवशी निवडणूक असेल त्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
नमस्कार.
प्रकाश आंबेडकर आणि आमचे नेते, त्यामध्ये आमचे बावकर साहेब असतील, टी पी मुंडे साहेब असतील, जे डी तांडेल, आम्ही सगळ्यांनी एक एक बैठक आमची प्राथमिक झालेली आहे. आणि आता ही दुसरी बैठक जी आहे, दुसरी म्हणजे जवळपास फायनल बैठक जी आहे ती आमची आता या येत्या दोन तीन दिवसात होईल. आणि त्याची युती झाली की मग आमचे उमेदवार जे आहेत ते उमेदवार आमचे जाहीर केले जातील. आणि हा रणसंग्राम जो आहे तो लोकसभेचा आम्ही सगळ्या मतदारसंघात लढण्याची ताकद जी आहे ती आम्ही ठेवलेली आहे. हे पहा, या महाराष्ट्रामध्ये ह्या गरीब समा पावणे चारशे गरीब समाजाच्या आरक्षणाचे लचके तोडण्याचा कार्यक्रम जो आहे, दिवसाढवळ्या डाका घालायचा कार्यक्रम जो झालेला आहे आणि त्या ठिकाणी इतकी मोठी दहशत आणि म्हणजे जिसकी लाठी उसकी भैस अशा प्रकारे हे जे महाराष्ट्रामध्ये एखाद्या गरीब समाजाचं आरक्षण लुटलं गेलं, त्यामुळं हा संपूर्ण भटकेमुक्त असेल, ओबीसी समाज असेल, हा हा एकदम संतप्त झालेला आहे आणि तो आता वाट बघतोय कधी एकदा ज्यांना आम्ही निवडून दिलं ते जाऊन मंत्रालयाला टाळे लावतात की ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाला ओबीसीमध्ये घाला म्हणून.
त्याने त्याने सांगितलं,
ह्याच्यापेक्षा आणखीन काय पाहायचं आहे? अहो घरं जाळली, ऑफिस जाळले, त्यांचं गावामध्ये बहिष्कार टाकलेला, घरात घुसून मारले गेले ओबीसीच्या. म्हणजे इतका अन्याय अत्याचार जो आहे तो या ठिकाणी ओबीसी समाजानं सहन केलेला आहे. आणि त्याचा उद्रेक जो आहे, ह्या जरांगेचा आंदोलनाचा जो काय उद्रेक जो आहे तो उद्रेक जो आहे तो ओबीसी आणि हा जो गरीब समाज आहे तो मतपेटीतून नक्कीच व्यक्त करणार आहे.
जरांगेनं सांगितलं नाही.
आणि त्याचा फटका कुणाला बसेल हे मी आज तुम्हाला सांगू शकत नाही. पण ह्या प्रस्थापित प्रस्थापित पक्षांचे जे आहे, प्रस्थापित पक्षांचे उमेदवार जे आहे, जे प्रस्थापित समाजाचे मराठा समाज असतील ते तुम्हाला पडलेले या निवडणुकीत दिसतील. आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला आवाहन करत आहे की आपल्याला अपेक्षित असलेला की कुठल्याही प्रकारे ओबीसीचा पर्याय या ठिकाणी आतापर्यंत महाराष्ट्रात नव्हता, की स्वतंत्र ओबीसी आणि भटक्यामुक्त पक्ष जो आहे तो नस नव्हता. त्यामुळं तिकिटासाठी सुद्धा खेटं घालायला लागत होती. सतराच्या उचलायच्या आयुष्य दोन दोन तीन तीन पिढ्या गेल्या पण त्या त्यांना कोण तिकीट देत नव्हतं. पण आता तर आम्ही आम्ही तिकिटाची फॅक्टरीज आम्ही काढलेली आहे, त्यामुळे तिकिटाची काही काळजी नाही आहे.
पार्टीचं नाव सांगा. O B C Bahujan party,
आणि कुठल्याही निवडणूक, मग आता लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळं जे आहे ओबीसी बहुजन पार्टी जी आहे पूर्ण ताकदीची सगळ्या निवडणुका लढणार आहे.
O B C O B C Bahujan party.
आणि प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तुम्हाला आता या ठिकाणी विधानसभेत तुम्हाला गेला दिसेल तुम्हाला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.